लातूर विधानसभा मतदारसंघात आगामी निवडणुकीसाठी छत्रपती शिवाजी महाराज मंडळाची बैठक झाली, ज्यामध्ये भाजपा महायुतीच्या उमेदवार डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी कार्यकर्त्यांना आपले बूथ आणि गड सांभाळण्याचे आवाहन केले. त्यांनी मतदारांशी संवाद साधण्याचे, त्यांच्या मतदानाचे महत्त्व समजावून सांगण्याचे, बाहेरगावी असलेल्या मतदारांशी संपर्क साधण्याचे आणि प्रचार साहित्याचे नियोजनबद्ध वाटप करण्याचे निर्देश दिले. या बैठकीला शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे, मंडल अध्यक्षा शोभाताई पाटील तसेच इतर मान्यवरांची उपस्थिती होती. बैठकीत ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट व्यंकट बेंद्रे यांनी लातूरच्या विकासासाठी डॉक्टर अर्चनाताई योग्य उमेदवार असल्याचे सांगितले, तर शहराध्यक्ष देविदास काळे यांनी प्रत्येक बूथवर 25 मते वाढवण्याचे आवाहन केले. यावेळी कार्यकर्त्यांनी विरोधकांवर टीका करण्याऐवजी आपले कार्य आणि सरकारच्या योजनांची माहिती मतदारांना देण्याचा सल्ला दिला. 44 बूथचे प्रमुख, पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झालेल्या या मेळाव्यात एकजुटीने निवडणूक जिंकण्याचे ठरवण्यात आले.